नमस्कार, मी आहे अंकित वेंगुर्लेकर आणि आपलं स्वागत आहे NDTV मराठीच्या खास मोहीम Lets Startup In Maharashtra या शोमध्ये. या शोमध्ये महाराष्ट्रामध्ये उद्योजकता म्हणजे ऑन्ट्रप्रिनरशिपची जी लहर आहे त्याला मी कव्हर करतोय. अमेझिंग स्टार्टअप फाउंडर्स यांना भेटून आणि अशा लोकांना भेटून जे या पूर्ण इकोसिस्टमला तयार करतायत. हा एपिसोड खूप जास्त खास आहे. जे MBA करायला जात असतात या मुलांमध्ये IIM हे कॉलेजेस, कॅम्पसेस खूपच जास्त स्पेशल असतात. मी पोचलो आहे IIM नागपूरच्या कॅम्पसमध्ये MBA करायला नाही, पण हे जाणून घेण्यासाठी की काय कमालीचे स्टार्टअप्स IIM नागपूरचं जे इन्क्युबेटर आहे ते तयार करतंय. IIM नागपूरची गणना ही नवीन IIM कॅम्पसेसमध्ये होते. 2015मध्ये सेटअप झालेला कॅम्पस अप्रतिम आहे, सुंदर आहे, जागतिक बेस्ट स्टँडर्ड्सवर बनवलेला आहे. आणि IIM नागपूरमध्ये जे इन्क्युबेटर आहे, जे ॲक्सलरेटर आहे, त्याला इनफेड म्हणतात. इनफेड एक अमेझिंग कॉम्बिनेशन आहे, लॉन्च पॅड आहे, जिकडे research and development, corporates, startup founders, academia, actual investors, actual startup founder या सगळ्यांचं मिश्रण एकत्र येऊन एक खूपच प्रोडक्टिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह एन्व्हायरमेंट बनतं. तर ते ट्रेन करतात नवीन फाउंडर्सना नवीन स्टार्टअप सेटअप करण्यासाठी, सगळी मदत करतात, मेंटॉरशिप करतात आणि त्यांना पहिला चेकही मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. करोडो रुपयांची लागत इनफेडच्या स्टार्टअप्समध्ये झालेली आहे and they are well on their way मोठे थ्रायविंग प्रॉफिटेबल बिझनेसेस बनण्याच्या हेतूने.
हाय, माझं नाव डॉक्टर शिवाजी श्रीराम धवड. मी चीफ ऑपरेटिंग ऑफिसर आहे IMN foundation for entrepreneurship डेव्हलपमेंटचा. हे आमचे काही स्टार्टअप्स आहेत ज्यांचे हे प्रोडक्ट्स आहेत. बेसिकली दोन
हे इनफेड फंडेड स्टार्टअप्स आहेत का?
हे इनफेड इन्क्युबेटेड अँड फंडेड.
इन्क्युबेटेड. अरे वा.
सो याच्यातले काही असे स्टार्टअप्स आहेत जे इन्क्युबेटेड आहेत आणि आता ते तयारी करत आहे फंड्स उभे करायची, आणि काही स्टार्टअप्स असे आहेत ज्यांची ऑलरेडी तयारी झालेली होती, त्यामुळे ते आता त्यांनी फंड्स रेज केलेले आहेत. तर त्यांनी स्टार्टअप इंडिया सीड फंडच्या थ्रू आणि काही वेगळे ग्रँट्स होते त्यांच्या थ्रू फंड्स घेतलेले आहेत. The only one point agenda जो IIM नागपूरने या इन्क्युबेशन सेंटरसाठी दिलेला आहे, तो म्हणजे regional economic development.
Okay.
So every activity, जी पण ॲक्टिव्हिटी रिलेटेड आहे एंटरप्रिनरशिप आणि इनोव्हेशनशी, ती सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायचं मॅन्डेट हे इन्फेडकडे आहे आणि ते IIM नागपूरने आम्हाला एम्पावर केलेलं आहे त्याच्यासाठी.
कमाल.
आणि त्याच्यासाठी हे dedicated infrastructure first phase of कन्स्ट्रक्शनमध्ये IIM नागपूरने बांधलं आहे.
सुपर सुपर. वुमेन ऑन्टरप्रेनरशिप प्रोग्रामही आहे इन्फेडचा.
Yes.
काय आहे तो?
So basically, women entrepreneurship program is a bigger umbrella for us. त्याच्यात आम्ही प्री इन्क्युबेशन करतो, म्हणजे जवळपास 14 वीक्स, 14 आठवड्यांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग करतो.
ओके.
बेसिकली असा प्रोग्राम आहे जो अर्बन विमेनकडे फोकस्ड आहे.
अच्छा.
सो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्ही अप्लिकेशन्स मागवतो थ्रू सोशल मीडिया आणि त्याच्यातून काही शॉर्टलिस्ट करून जवळपास 30 अप्लिकंट्स जे असतात त्यांना आम्ही 14 आठवड्यांचं ट्रेनिंग देतो.
अच्छा.
त्यांच्या आयडियाला प्रूफ ऑफ कॉन्सेप्टपर्यंत आणतो आणि मग ते प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट पर्यंत जेव्हा आले आणि बेस्ड ऑन their seriousness आणि there submissions आणि एव्हरीथिंग, मग आम्ही त्यांना शॉर्टलिस्ट करतो 3 वर्षाच्या इन्क्युबेशन सपोर्टसाठी.
ओ,
So in this 3 years, त्या 3 वर्षांमध्ये आम्ही त्यांना, जर त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे असेल IIM नागपूरचं, तर infrastructure services are offered completely free of cost for the first year.
अरे वा.
आणि त्यांना मार्केट लिंकेजेस देणं, त्यांना मेंटरिंग पूर्ण प्रकारे देणं, या सगळ्या गोष्टी आम्ही ऑन अ रेग्युलर इंटरवल करत असतो. पुण्याला एकाच जागी तुम्हाला पाच ते सहा सात मोठे इन्क्युबेटर्स दिसतील, मुंबईला सहा सात इन्क्युबेटर्स दिसतील, हैदराबादच्या इकोसिस्टममध्ये 10-15 इन्क्युबेटर्स दिसतील आणि जे सगळेच एकसोबत चांगलं करत आहे.
हम्म हम्म
इथे तुम्हाला तसं दिसणार नाही. म्हणजे आमच्या 300 किलोमीटर रेडियसमध्ये जर आम्ही पाहिलं तर बोटावर मोजण्याएवढे तीन किंवा चार इन्क्युबेटर्स आहेत.
हम्म. अच्छा.
तर it is required that also our parent is a management institute. We can't say we are limited to only health care.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे it is important that we support all the sectors.
कमाल.
That's why we are sector agnostic.
Nice. मित्र सेना काय करते मित्रा?
Yes.
कसली कोणाची सेना बनवतोयस?
Basically, Mitrasena is army of friends. We are trying to work for the betterment of farmers.
Very good. तुझं नाव काय आहे?
माझं नाव विजय ढोले.
कुठचा आहेस तू विजय?
मूळ तसं म्हटलं तर मी विदर्भाचा आहे. Born in Warud, brought up in Yavatmal and now settled in Nagpur.
अरे वा, कमाल. आणि मित्रसेना किती जुनी स्टार्टअप आहे?
Mitrasena last year आम्ही मेमध्ये इन्कॉर्पोरेट केलं आहे, तर we are just completing a year.
एक वर्ष. कॉंग्रॅट्स.
कंपनीचं नाव आमचं बायोवॉल ॲग्री हेल्थ आहे.
अच्छा.
मित्रसेना पाहिजे होतं, पण ROCमध्ये सेना असल्यामुळे रजिस्टर झालं नाही.
प्रॉडक्ट.
<laughs>
<laughs> बाकीच्यांनाही वॉर्निंग की जर सेना असेल तुमच्या कंपनीच्या नावात ती रजिस्टर होणार नाही.
तर रजिस्टर होणार नाही.
Very good. तुझं काय बॅकग्राऊंड आहे आणि हे का बनवलं?
सो मी मार्केटिंग पोस्ट ग्रॅज्युएट आहे.
अरे वा.
मी ॲग्रिकल्चरमध्ये या इंडस्ट्रीमध्ये गेल्या 10 वर्षापासून काम करत होतो. I realised की म्हणजे बायो फर्टिलायझर म्हणा किंवा हे जे सस्टेनेबल आणि ग्रीन प्रोडक्ट्स आपण जेव्हा बोलतो, ॲग्रिकल्चरमध्ये तुम्ही कन्व्हेन्शनल प्रोडक्टला प्रोडक्ट टू प्रोडक्ट रिप्लेसमेंट देणं कठीण होतं आहे आणि म्हणून एक्सेप्टन्स येत नाही आहे सध्याच्या परिस्थितीत. आजही पाऊस येऊन गेला, so climate is continuously changing. Climate change सोबत सोबत जे नवीन पेस्ट येत आहेत ते ऑलरेडी पेस्टिसाईड रेझिस्टंट आहे. तर ॲग्रिकल्चरमध्ये कॅच 22 सिच्युएशन झाली आहे की करायचं काय, याला ॲड्रेस करायचं, त्याला ॲड्रेस करायचं आणि कसं करायचं. तर त्यामुळे आम्ही एका कल्पनेसोबत आलो की आपण मित्रसेना म्हणून आम्ही ही जी किट डेव्हलप केली आहे, so the kit works for non toxic crop protection, की आपण क्रॉप प्रोटेक्शनवरच फोकस करायला पाहिजे. शेवटी अल्टिमेटली तुमच्या जेवणात जे केमिकल्स येत आहे, जे इतके समजा मेंटल डिसऑर्डर्स वाढत आहे आणि हे सगळे होत आहेत because of chemicals that are coming in your food cycle, ते अल्टिमेटली येतात जे स्प्रेइंग होतं त्याच्यामुळे. फर्टिलायझर्सचा तितका रेसिड्यू तुमच्या जेवणात येत नाही जितका पेस्टिसाईड आणि याचा येतो.
पेस्टिसाइड्स.
तर that is why non toxic crop प्रोटेक्शनवर आम्ही काम करतो आहे.
इन्फेड बरोबर कसं तुमचं हे नातं जमलं?
I personally approach INFED, मी स्वतःहून अप्रोच केलं, कारण की इन्फेड हॅज अन एक इनिशिएटिव्ह आहे मॅग्नेट म्हणून, Maharashtra agri network.
अरे वा,
So that is where Government of Maharashtra is also helping आणि they are getting all the FPOs in Maharashtra on one platform. FPOच्या डिरेक्टर्सची post harvest, pre harvest, वेगवेगळ्या गोष्टींवर ज्या मी टेक्निक्स म्हटलं त्याच्यावर ट्रेनिंग होते. तिथे मला मोठ्या फार्मर आणि जे प्रोग्रेसिव्ह फार्मर्स आहेत, जे बदलायचा ॲक्च्युली प्रयत्न करत आहे, असे फार्मर्स मला इथेच मिळतील.
अरे वा,
अदर दॅन that, एक ॲडव्हान्टेज विदर्भ म्हणून आता काही दिवस आधी एक इव्हेंट झाला, there also सरां थ्रू आणि इन्फेड थ्रू मला चांगल्या इन्क्युबेशनवाले पण आणि VCs ज्यांना म्हणतात त्यांच्यासोबत इंटरॅक्शनचा हे मिळाला.
अरे वा.
त्यातले काही जण होते ज्यांनी ऑलरेडी ॲग्री स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्ट केलं आहे, तर त्यांचं म्हणजे त्यांच्यासोबतचा तो इंटरॅक्शन पण इतका महत्त्वाचा होता की what to do. जसं आता ही किट आहे माझी, ही क्रॉप ॲग्नॉस्टिक आहे, म्हणजे कोणत्याही ज्या ज्या झाडाला मुळं आणि पानं आहे सगळ्यांवर काम करेल असं आम्ही एक्सप्लेन करतो.
अरे वा.
पण सेगमेंटेशन काय असतं, कशावर फोकस करायला पाहिजे. So primarily as a startup Mitrasena is focusing on chilli crops because I got incubated at INFED. मग तिथे ते समजायला आलं की इतकं वाईट जाऊन गरज नाही, फोकस कसं काम करायचं.
निश करा.
आणि so that is a very important learning. म्हणजे एक कोट सांगू इच्छितो की the shortcut to success is find a mentor and apprentice under him. आणि <laughs> इथे we are blessed with a lot of good mentors.
कमाल, ते इकडे मिळतं. Superb, superb. All the very best मित्रसेनासाठी आणि I hope की जास्तीत जास्त शेतकरी आणि ह्यूज लार्ज फार्मिंग ऑपरेशन्स असे प्रोडक्ट्स वापरणार.
Thank you, thank you. Yes, thank you, thank you, thank you sir.
Awesome, all the best. एकापेक्षा एक मजेदार इन्फेडचे स्टार्टअप्स आणि त्यांचे फाउंडर्स यांना आपण भेटतोय. Also look at them, This is what a founder looks like इकडे IIM नागपूरच्या इन्फेडमध्ये. How cool is that? Sattva Harvest Innoventures काय आहे हे कुणाल?
वेस्ट ही अशी गोष्ट आहे ॲग्रिकल्चरमध्ये जी वेस्ट असते, लाईक त्याला कॅपिटलाइज आपण नाही करू शकत.
जी वेस्ट असते त्याला कॅपिटलाइज नाही करत.
So we are using that waste material. ऑरेंजचं peel, Nagpur is a famous for orange ecosystem.
Orange city.
जो इथे आहे तो ऑरेंजचा आहे. एका एकरमधून भरपूरसा जो माल आहे तो ऑरेंजचा जो वेस्टमध्ये जातो, which is directly going to the landfill and which is adding in pollution, like it's a greenhouse emission, the groundwater gets contaminated due to the landfills.
बरोबर.
So we are procuring that waste and create some natural home cleaning products out of that. And 1 ml of this can regenerate 1000 ml of water. So that's a speciality.
कमाल.
<laughs>
मग एक मला बेसिक सांग, जी संत्री असतात ती संत्री म्हणजे कोणत्या स्टेजला संत्र्यांचं हे संत्र्याच्या सालापासून बनतं?
Yeah. हां, हे संत्र्याच्या सालापासून बनलेलं आहे.
ओके, पण मग साल कुठून प्रोक्युअर करतात तुम्ही?
Okay.
कोणत्या स्टेजला ते साल एलिमिनेट होत असतं, कुठे जात असतं?
So there are three stage where we can procure. First one is the farmer, जहाँ पे हार्वेस्ट हो रहा है. During harvesting there is a harvesting loss and post harvesting loss.
बरोबर.
तो फर्स्ट एक है कि फार्मर के फील्ड में से हम लोग प्रिक्योर कर सकते हैं.
जो रिजेक्ट आहे तिकडनं ते घ्या का तुम्हाला साल हवंय, तुम्हाला फळ नकोय?
हाँ, yes, correct. Yes. Second one is की जेवढं पण सिटीमध्ये ज्यूस वेंडर आहे त्यांच्यापासून आपण ते साल घेऊ शकतो, which is going to landfill only.
हा, बरोबर.
Third one is the mandi, जो ट्रान्सपोर्टेशनमध्ये अराउंड 20% लॉस असतो.
हा, लॉस, transportation लॉसमुळे.
So that we can procure from that.
अरे वा, कमाल.
Yeah.
आणि मग त्याची काय प्रोसेस आहे? त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यातला अर्क काढतात.
Yes. Yes.
जसं आपल्याला लहानपणी आई असं डोळ्यांमध्ये तो ऑरेंजचा ज्यूस हे करायची, बेसिकली ते आहे, रस आहे तसा सालातला, which is very strong, very concentrated.
हां. Yes. Yes.
याला ओपन करू शकतो काय?
Yeah, you can.
Okay, let's smell this. Moment of truth. Seal pack बाटली आहे. आई शपथ, काय मस्त सुगंध आहे. हे पिऊ नाही शकत मी.
नाही.
नाही, ऑफकोर्स not.
<laughs>
ते फ्लोअर क्लीनर आहे, पण it smells like a nice yummy drink. तुम्हाला मला वाटतं मोठ्या अक्षरात लिहावं लागेल, "Do not drink this", याला कन्झ्युम नका करू कारण हे फ्लोअर क्लीनर आहे.
Yeah. <laughs> Yes.
व्हेरी नाईस. ही आयडिया कशी काय आली?
So I'm an architect.
अरे वा,
Yeah. So I was working on soil regeneration and water scarcity. Now the synthetic chemical product we are using, they were contaminating water bodies.
Correct.
Yeah, and that's in that scenario we come where our product is going to help to revive water bodies and improve soil health.
कमाल. कॉस्टिंग मला सांग. 1 लिटरची बाटली इकडे लिहिलं MRP 210 रुपये.
Yes.
कम्पॅरिझनमध्ये जे बाकी सिंथेटिक असतात फ्लोअर क्लीनर वगैरे.
If you compare with Lysol, Lysol costs around 220 rupees per liter.
हा, O, 220 for a litre over there आणि हे 210 आहे आणि इको Friendly आहे, सस्टेनेबल आहे, मस्त सुगंध येतोय.
Yes. Yes. Per liter. Yes. And it's going to revive planet also.
इन्फेड बरोबर कसा एक्सपिरियन्स होता?
Okay. Initially म्हणजे आत्ताच आम्ही इन्कॉर्पोरेटेड इन November 28.
अरे वा.
तर मला लगेचच यांचं हे भेटलं आहे साथ आणि मला भरपूरशा लोकांसमोर हे प्रोडक्ट ठेवायला चान्स भेटला आहे. Like there were so many CEOs come in this INFED, like there were so many events were happening here, and whenever those people see such products where we are procuring waste, and they were happy that some startups were there, they were working on new income stream only.
okay, बरोबर,
जिथे शेतकऱ्यांना म्हणजे जो माल खराब झाला आहे त्यांना लॉस पडतोय, तिथे we are trying to generate new income stream for them also.
कमाल आहे. कुणाल, तू कुठचा आहेस exactly?
So I born in Kashmir, आता उधमपूर.
कुठे? अरे वा.
My dad was in Indian Army. I born in Kashmir.
O
त्याच्यानंतर हळूहळू आमचे थोडं खाली खाली येत गेलो आहे. माझे रूट्स प्रॉपर इकडलेच आहे. I have done my education from Mumbai आणि आत्ता मला 4 ते 5 महिने झाले मी नागपूरमध्ये वापस आलो आहे.
अच्छा, काय वय आहे तुझं?
I am 24.
24. कमाल आहे. This is the new face of startups नागपूरमध्ये. Sattva Harvest Inventors, all the very best.
Thank you, thank you so much.
May you be very very successful.
Yeah.
So सबसे पहले तो अंडे का फंडा है हमारे पास, है ना? येलो एंड व्हाइट, बताइए आपके नाम,
My name is Ashutosh Khungar. I'm the founder and CEO of the Yellows and Whites company.
कहां से आप?
I'm from Nagpur.
अरे वाह,
My name is Aditya Kotturu. I am the CMO, marketing and sales देखता हूँ येलोज एंड वाइट्स के लिए। I am from Nagpur, was born in Hyderabad, but then यहीं पे सेटल्ड एंड एजुकेशन सब यहीं पे हुआ है।
Very good. क्या कर रहे हैं येलोज एंड वाइट्स, एंड आपका जो एक्सपीरियंस है इनफेड के साथ उसके बारे में बताइए.
Yeah, so what we offer is we offer liquid pasteurized eggs. So, rice eggs, yeah.
Liquid pasteurised eggs, इसका क्या मतलब? बिना छिलके वाला अंडे का अंदर जो भी होता है,
And yeah, packed in a bottle. So what we do, we do a process of called pasteurization, and after pasteurization, we remove all those bacteria which are present in eggs. So once the bacteria is removed, we pack in a bottle such like this, and we sell it to the people, consumers out there.
हाँ, इसके अंदर एक्चुअली अंडे का जो एग वाइट होता है वो है, और ऐसे खराब नहीं होता वो,
Yes. So no, it has a higher shelf life as compared to normal egg.
मतलब कितना टिकेगा?
Normal egg का shelf life होता है 2 से 3 दिन का, and हमारे प्रोडक्ट का shelf life होता है up to 28 days when in liquid, and frozen में it can go up to 6 months to a year.
तो ऑलरेडी ये प्रोडक्ट मार्केट में सेल हो रहा है, कौन खरीदता है इसे?
Yes, correct. सो फिलहाल हमारा 90% से ऊपर मार्केट शेयर होटल्स में, रेस्टोरेंट्स में जाता है, because आप अगर देखोगे होटल्स में, हाँ, करेक्ट।
बहुत बड़ी रिक्वायरमेंट होती है.
एंड एक अगर मैं पैरामीटर बोलूँ तो 30% से ज़्यादा एक एम्प्लॉय का जो टाइम है अंडे फोड़ने में चला जाता है, राइट।
करेक्ट,
सो उसके अलावा शेल्स फूटते हैं तो अगर किचन में गिर गए, there is hygiene का प्रॉब्लम, स्मेल आ जाता है।
कंटामिनेशन हो जाता है.
1000 आप ऑमलेट बनाओगे उसमें 10 तो ख़राब होंगे जिसके अंदर में शेल गिरता है, एंड वो एक कस्टमर आपका पूरा साइकिल ख़राब कर देता है, राइट, एक्सपीरियंस।
जी जी बिल्कुल.
सो एक शेफ़ का एक पेन पॉइंट है ये, जहाँ पे उसको अभी शेल्स को किचन में लाने की ज़रूरत ही नहीं है। उसके अलावा बेकरीज में लाइक किलो में लाइक आपका 10-15 किलो का बैटर होता है, तो अभी सीधा बॉटल ओपन करना और पोर करना है।
वाव,
सो उनका time like 30 to 40% time cut हो गया है, सो एफिशिएंसी उतनी बढ़ गई है।
ओके,
एंड कॉस्टिंग वाइज भी कहीं ना कहीं उनको सेम पड़ जाता है, because B2B market है, होलसेल है, तो since we are procuring at less, so we can also give them at the market rate only.
Understood. ये एक्चुअल मुर्गी के अंडे से ही जो एग वाइट आता है उससे होता है, उसी को आप लोग पूरा प्रोसेस करके ये करते हो।
Yes, उसी को. Yeah, it's all natural, no preservative, nothing. It's all natural, yeah.
Nice, very nice. And INFED के साथ क्या एक्सपीरियंस रहा है?
It is very nice experience where जब से हम लोग इनफेड के साथ इंक्यूबेट हुए हैं, we get to interact with lot of multinational people, startup founders who have already achieved what we are trying to achieve. And with an IIM tag, it's always people say, "Acha, aa jao, we can listen to you," and that is what is happening. So recognition is starting.
Very nice. As a good brand CMO साहब, ये रिटेल में भी बिकेगा?
हाँ, टाइम है बट बिकेगा। Imagine person working in Mumbai, उठता है, भागता है बस, तो उसको टाइम नहीं, मतलब he does not want to break the eggs for himself, right?
जी.
So we are also planning something जहाँ पे रिटेल में होल एग भी एंड एग वाइट्स भी, ये दोनों प्रोडक्ट भी उनके लिए अवेलेबल हो। अडेप्ट करने को टाइम लगेगा। जैसे मिल्क पहले हम नॉर्मल रॉ पीते थे, फिर अभी पास्चराइज पीते हैं।
जी.
So just like that white revolution, हम लोग भी एक रेवोल्यूशन लेके आएंगे।
कमाल है।
उसी एक्सपेक्टेशन से we are going ahead.
All the very best, all the best. Lets Startup in महाराष्ट्राच्या आमच्या IIM नागपूरच्या एपिसोडमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेच नका जाऊ, कारण ब्रेक नंतर आपण भेटणार आहोत एक अशा स्टार्टअप फाउंडरला जो बनवत आहे एक नवीन आयडिया तुमच्या ट्रॅक्टरच्या रिपेअरीसाठी. Welcome back. तुम्ही बघत आहात Lets Startup in Maharashtra, NDTV मराठीची एक खास मोहीम. मी आहे अंकित वेंगुर्लेकर आणि हा एपिसोड पूर्णपणे IIM Nagpur च्या इनफेड इन्क्युबेटरच्या स्टार्टअप्स बरोबर आम्ही स्पेंड केलेल्या दिवसाबद्दल आहे. एकापेक्षा एक गजब आयडियाजवर काम होत आहे आणि त्यात ही आयडिया मला भरपूर निराळी आणि गरजेची वाटली. लाखो शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर असतात आणि त्या ट्रॅक्टरचं सर्व्हिस करण्याचं काम किंवा स्पेअर पार्ट्सचं काम हे खूपच डोकेदुखीचं काम असतं. म्हणूनच ही ब्रँड न्यू स्टार्टअप मला खूप आवडली. ध्रुविल, हा मस्त नाव आहे.
येस.
ट्रॅक्टर सेवा हे तुमच्या स्टार्टअपचं नाव आहे.
येस, ट्रॅक्टर सेवा.
काय करते ट्रॅक्टर? तुम्ही त्याची सेवा करतायत का ती तुमची सेवा करते? काय होत आहे?
बेसिकली इंडियामध्ये आहे ना, मेकॅनायझेशन, ट्रॅक्टरच्या मेकॅनायझेशनमध्ये खूप सारं गव्हर्नमेंट इंटरेस्ट घेत आहे. इंडियन फार्मर्स लाईफमध्ये चेंजेस आणत आहेत. तुम्ही प्रत्येक पॅरामीटरमध्ये बघा, लाईफमध्ये फार्मरपासून एक कॉमन मॅनपर्यंत सगळ्यांच्या लाईफमध्ये ट्रान्झॅक्शन झाले. बट ट्रॅक्टर्स रिगार्डिंगमध्ये आजही कन्सेप्ट तो ओल्डच आहे की ट्रॅक्टर म्हणजे old school thing and all those things. तर तो एक जो फार्मर, जो येणारी नवीन जनरेशन आहे, ज्याचा फार्मिंगमध्ये इंटरेस्ट तसाच टिकावा, त्या मेकॅनायझेशन्सला, त्या मशिनरीजला घेऊन तो टिकवण्यासाठी ट्रॅक्टर सेवाचा जन्म झाला आहे. त्यांची टेक केअर करण्यासाठी, त्यांचे जे फार्म मशिनरीज आहेत, जे गव्हर्नमेंट सबसिडीज थ्रू किंवा ते पर्सनल बाईंग करून जे ट्रॅक्टर्स घेत आहेत, not just tractors, the farm machinery जेवढे फील्डवर आहेत त्यांना फिट टू फार्म ठेवणं.
वाव, म्हणजे बेसिकली मेंटेनन्सचं काम, त्यांच्या रिपेअरिंगचं काम, त्यांना स्पेअर पार्ट्स काही गरज असेल तर बेसिकली ते सगळं तुम्ही करतात. जसं कोणत्याही मला वाटतं कार किंवा बाईकचे जे मल्टी ब्रँड जे वर्कशॉप्स असतात, जे आजच्या तारखेत मोठे मोठे करोडोंचे बिझनेसेस झालेत, तुम्ही प्रयत्न करताय की हे फार्म इक्विपमेंट आणि ट्रॅक्टर्स करता बनवणं.
मल्टी ब्रँड्स असतात, वर्कशॉप्स असतात. Yes, a single brand that would take care of all the brands, all multi brand tractors.
super.
आम्ही पॅरलल मॉडेलवर चालतो, फ्रँचायझी मॉडेलवर, जिथं तसंच अगेन the background is की ट्रॅक्टरचा एक मेकॅनिक, त्याच्या लाईफमध्ये कुठलाही चेंज नाही आहे. 70 इयर्समध्ये तुम्ही आज AIवर सर्च करा ट्रॅक्टर मेकॅनिक, एक ब्लॅक स्पॉट येतो. कोणाही डोळा बंद करून विचार करा, ट्रॅक्टर मेकॅनिक म्हटल्यावर एक ब्लॅक स्पॉट येतो की जिथं त्याची लाईफस्टाईल पण नाही आहे ना त्याला तेवढी किंमत आहे. त्याच्या लाईफमध्ये एक चेंज आणण्याचा प्रयत्न आहे की जिथं आम्ही एक त्याला मल्टी ब्रँड, तो मल्टी ब्रँड काम करतोय, बट त्याला एक ब्रँडच्या अंतर्गत येणं, क्लीन त्याचा चकाचक युनिफॉर्म असणं, टूल्स वगैरे प्रॉपर देणं, जो अनऑर्गनाइज्ड वे आहे त्याला एक ऑर्गनाइज वेनी जाण्याचा प्रयत्न आहे.
चकाचक युनिफॉर्म असणं. कमाल. मार्केटमध्ये करंट परिस्थितीत असं करणारं अजून कोण आहे?
नाही, इंडियामध्ये तर नाही आहे.
म्हणजे फर्स्ट मोनोपोली आहे तुमची आहे.
First, very first. Yes, we are very first.
कमाल. कसा काय विचार केला या आयडियाबद्दल?
मला 10 इयर्स झाले ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये. मी आयशर महिंद्रासारख्या ब्रँडमध्ये काम केलं आहे. That was the part की बाबा फार्म मशिनरीजचे सर्व्हिसिंग्स भेटत नाही आहे. फार्मर्स मतलब जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक वेळी ट्रॅव्हल करणं पॉसिबल नाही आहे. तर लास्ट 6 मंथ्समध्ये अराउंड 20 फ्रँचायझीज आम्ही ऑनबोर्ड केल्यात. विदर्भ आणि मराठवाड्यातून सुरुवात केली आहे. Now slowly we are moving to western Maharashtra आणि रेस्ट ऑफ इंडियामध्ये आता मूव्ह करायचं आहे.
I was just gonna ask, कारण तुझं इन्क्युबेशन इकडे झालेलं आहे इन्फेडमध्ये, IIM Nagpur कॅम्पसमध्ये, पण हा एक असा मुद्दा आहे जो देशभरातल्या जे फार्म, ज्यांचं have farm have equipment, tractor सेवा is potential TAM जे म्हणतात, total addressable market, किती लाखो शेतकरी आहेत तुझ्यासाठी,
Right, tractor, right, market, yes, किती, yes, more than 1 crore tractors आता इंडियामध्ये आहेत आणि that is my TAM.
विचार कर.
<laughs>
Super. या इन्फेड बरोबर कसं तुमचं हे झालं?
6 मंथ अगोदर झालं होतं. आम्ही इन्फेडमध्ये मी लॉन्च प्रोडक्ट झाला आणि त्यानंतर मी इन्फेडमध्ये इन्क्युबेट झालो. इन लास्ट 6 मंथ्स मला ॲग्रोविजनमध्ये बेस्ट स्टार्टअपचा अवॉर्ड भेटला. Plus to that I got an investment of around 1.5 CR Advantage Vidarbha करून जो इव्हेंट झाला होता त्यामध्ये. जो I am ji.
congratulation, 1.5 crore उचलले. कमाल आहे ध्रुवेल, congrats.
So this is because of INFED. मतलब this credit goes to INFED.
अच्छा,
If I won't have been here, I won't have been able to do these things.
कमाल,
So माझं 30.
terrific. काय वय आहे तुझं? 30.
Yeah, first time startup founder.
First time startup founder. कमाल आहे. आणि बाकी को फाउंडर्स आहेत का टीम कुठची आहे?
को फाउंडर आहे. येस, को फाउंडर आहेत. स्वराजचे स्टेट हेड होते, त्यांनी जॉब सोडून मला ते जॉईन झालेले आहेत.
अरे जबरदस्त.
Yes,
म्हणजे लेगसी त्यांना नॉलेज आहे पूर्ण इकोसिस्टमचं.
right, to grow it faster and in a better way.
Very nice. मग ह्याचा ॲप, प्लॅटफॉर्म, website असं काय काय बनवताय?
Yeah, yes, आमच्याकडे ॲप आहे. तुम्ही कारण की आजकाल फार्मर फार्मरचा मुलगा हा ॲपल पण यूज करतो. So Android, Apple, we are everywhere.
बरोबर, सगळे.
तो आमची वेबसाईट आहे.
सुपर.
इनफॅक्ट आम्ही स्वतःला टेक कंपनीत समजतो की जिथे शेतकऱ्याला एक टेक बेस्डवर सर्व्हिसच्या अगोदर कळतं की प्राइजेस काय आहेत, कुठले प्रोडक्ट यूज होणार आहेत.
पूर्ण ट्रान्सपरन्सी.
100% ट्रान्सपरन्सी जी आज त्याला नव्हती. तो त्याची काइंड ऑफ सर्व्हिस चूज करू शकतो. वॉशिंग, हे ते सगळं सगळं यूज करू शकतो, जे मानलंच जात नव्हतं की त्या इंडस्ट्रीचा पार्ट असू शकतो.
कमाल.
That what we are trying to provide them.
So सगळ्यात पहिला मुक्काम पोस्ट महाराष्ट्र आणि मग त्याच्यानंतर मोठं राज्य पंजाब, हरियाणा, MP, तिकडे जास्त आहे डिमांड,
Yes, Maharashtra, Vidarbha पहिले. MP plan. या. या, डिमांड पण आहे. नागपूरहून मला इझी आहे टू ॲक्सेस पण जवळ करणं.
जवळही आहे, ॲक्सेस टू मार्केटही आहे.
Yes.
आणि मग त्याच्यानंतर may be north.
UP and North Gujarat and other states.
Terrific या, टेरिफिक.
Yeah, thanks, thanks a lot.
खूप आवडलं बोलून. All the very best. 1.5 crore already 6 महिन्यात तुझ्या स्टार्टअपने रेज केलेले आहे. This is absolutely phenomenal.
Yes, thanks a lot.
Terrific. All the best.
Yeah, thank you, yeah.
IIM नागपूरच्या इनफेड इन्क्युबेटरच्या मार्गदर्शनात बनलेल्या स्टार्टअप्समध्ये तुमची सगळ्यात आवडीची स्टार्टअप कोणती आहे हे जरूर आम्हाला कळवा. इंस्टाग्रामवर लिहा आणि आम्हाला सांगा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला.